नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात KAYDA LIVE. पाहूया सविस्तर बातमी. झोपलेल्या प्रशासनाविरुद्ध बेमुदत रणसंग्राम. विभागीय आयुक्तालयासमोर उपोषणाचा दुसरा दिवस, अधिकारी गप्प, आंदोलक ठाम. छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी. मराठवाड्यातील भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करण्यासाठी अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सत्तावीस मे दोन हजार पंचवीस पासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं. मात्र उपोषणाचा दुसरा दिवस उजाडला तरी प्रशासन अजूनही गाढ झोपेत. गेंड्याचं कातडं की भ्रष्टाचाराचं संरक्षण असा सवाल आंदोलक उपस्थित करत असून प्रशासनाने उपोषणकर्त्याच्या मागण्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी आणि जिल्हा अध्यक्ष शेख सलमान शेख यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनात मराठवाड्यातील विविध जिल्ह्यातील भ्रष्टाचार प्रकरणाची चौकशी आणि दोषीवर कठोर कारवाई करण्याच्या मागण्या केल्या जात आहेत. उपोषणामागील प्रमुख मागण्या: सांगवी घुगी तालुका शिरोळ अनंतपाळ येथील अठरा लाखांचा भ्रष्टाचार, दोषी ग्रामसेवक सरपंच शाखा अभियंत्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा. देवणी तालुक्यातील हसनाळ कर्नाटक सरहद्द रस्ता निकृष्ट दर्जाचा, खड्डे पडल्यापासून आज तागायत कोणतीही कारवाई नाही. देवणी खुर्द येथील सोनकवडे क्रशरच्या बेकायदेशीर उत्खननावर कारवाई नाही. खोटा अहवाल देणाऱ्या तहसीलदार व मंडळ अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करा. बनावट ग्रामसभा मयत व्यक्तींच्या नावाने हजेरी, सांगवी ग्रामपंचायतील फसवणुकीवर फौजदारी कारवाई करा. पोलीस उपनिरीक्षक अनिता बागुल यांचा पीडितांना धमकी देणारा व आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केल्याने कठोर शिस्त भंग करून निलंबनाची मागणी. प्रशासनाच्या मौनाविरोधात आंदोलन चिघळत चाललं आहे आणि आंदोलकांनी मागण्या पूर्ण होईपर्यंत माघार नाही असा निर्धार व्यक्त केला आहे. सदर उपोषण अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष तथा उपोषणकर्ते शेख सलमान, जिल्हा उपाध्यक्ष बदरुद्दीन, जिल्हा सचिव फिरोज खान, अनिस पटेल, शेख शफीक, जुबेर खान, रहमान खान, शेख सलमान, शेख अक्रम, गजानन शिंदे, संदीप कांबळे, राजेश पुरी, योगेश कांबळे, सिद्धार्थ इंगळे, सागर राजपूत, शाहरुख भाई, शेख अतरुद्दीन, शेख जावेद भाई, शेख नसीम, शेख नईम, बाबा शेख, शाहरुख शेख, जमशेद अली, अब्दुल गफ्फार, शेख हमीद, शेख तालेब, आबेद खान, अझहर भाई, सिद्दीकी भाई, शेख अशफाक, सय्यद फेरोज, सय्यद अजीम भाई, इब्राहिम खान, सोहेल खान, कासिम जामीनदारसह असंख्य पदाधिकारी उपोषणात सहभागी होते.